महाचिंतनी जो अनंत ब्रह्मांड नायक परमेश्वर जो अचिंत्य असा आहे, त्याचं चिंतन करण्याकरताना आपण चिंतनीच्या माध्यमातून ज्ञान, भक्ती, वैराग्य याचं मंथन करून परमेश्वराचं चिंतन करायचं आहे. आणि असं हे चिंतनीचं 29वं वर्ष श्री क्षेत्र रिद्धपूर या ठिकाणी महाचिंतनीचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु रिद्धपूर येथील एक अमनाय महंत आणि एक सेवातकर बाबा आणि एक्सरे बाबा हे यांचं कैवल्य पथाला गमन झालं. वास्तविक सर्व रिद्धपूरमधील लोक दुःखात मग्न आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम निर्गुण ब्रह्म समितीने रिद्धपूर ऐवजी भानखेडीला घेण्याचं ठरवले. भानखेडी ज्या ठिकाणी पंथाचे आद्य आचार्य श्री नागदेव चार्य यांना विरहावस्था भरली होती, त्या विरह अवस्थेतून महादाईसांनी नागदेवांना गोविंद प्रभूंच्या भेटीला नेलं आणि नागदेवाचार्य जे विरहामध्ये आहेत, माझा चक्रधर द्या असं म्हणत देह क्षेपत आहेत. तस महादाईसाने नागदेवाचार्यांना सांगितलं की आपणाला गोविंद प्रभूंच्या सानिध्यात निरवलेलं आहे आणि गोविंद प्रभू हे निर्गुण ब्रह्म अवतार आहेत. त्या परमेश्वराच्या सानिध्यामध्ये आपण आपलं उर्वरित आयुष्य समर्पित करायचं आहे. परमेश्वराच्या ज्या नाम लीळा मूर्ती चेष्टा या चतुर्विध नामस्मरणाचं चिंतन करायचं आहे आणि ते चिंतन ज्ञानाशिवाय पूर्ण होत नाही. ज्ञानोत्तर भक्ती आणि ज्ञानोत्तर भक्तीमधून हा महाचिंतनीचा कार्यक्रम गेल्या 29 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रभर समाज प्रबोधनाचं कार्य करत आहे, परमेश्वर चिंतनाचं कार्य करत आहे. परमेश्वराची जी वाट आहे ती चिंतनातून जाते आहे आणि असं हे महाचिंतनीचं कार्य परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री बाभुळकर बाबा यांनी आपल्या चतुरस्र बुद्धीतून या कार्यक्रमाची संरचना केलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या प्रबोधनाने महाराष्ट्राला एक नवीन दृष्टिकोन दिलेला आहे. ते चतुरस्र काल सापेक्ष त्यांचं चिंतन आहे. त्या चिंतनाचा लाभ महाराष्ट्रातील सर्व सद्भक्तांना झालेला आहे. एकदा चिंतनीचा कार्यक्रम गोवर्धनला झालेला आहे आणि द्वारकेलाही झालेला आहे. याप्रमाणे संपूर्ण मराठी विश्वामध्ये एक नवीन जागृती महानुभाव पंथाविषयी पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन जो आहे तो बदललेला आहे. कारण महानुभाव पंथ हा परमेश्वराचं चिंतन मनन करणारा पंथ आहे. ही जी एक नवीन दृष्टी समाजाला दिलेली आहे आणि असंच काम महाराष्ट्राचे विकास पुरुष म्हणून ज्यांची महानुभाव पंथाचे विकास पुरुष म्हणून ज्यांची ख्याती आहे असे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर कवीश्वर कुलाचार्य कारंजेकर बाबा हे अतिशय धन्यवादास पात्र आहे. कारण महाराष्ट्रभर जे एक महानुभाव पंथाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन बदललेला आहे आणि चक्रधरांचं जे तत्वज्ञान आहे ते मराठीमध्ये धर्मभाषा म्हणून चक्रधर स्वामींनी निरूपण केलेलं आहे आणि मराठीचा आद्य गद्य ग्रंथ लीळाचरित्र हा पंथा समाजामध्ये मान्य झालेला आहे. आणि म्हणूनच परमपूजनीय परमपूज्य श्री कारंजेकर बाबांच्या अथक प्रयत्नातून मराठीचं विद्यापीठ हे रिद्धपूरला प्राप्त झालेलं आहे. याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महानुभाव पंथाला गौरवाचं स्थान प्राप्त करून दिलेलं आहे. आणि त्यांनी जे शासनाबरोबर संबंध निर्माण केलेले आहेत त्या संबंधाने रिद्धपूरला रेल्वे स्टेशन, मराठी भाषेचं विद्यापीठ आणि महाराष्ट्रात महानुभाव पंथाचे जेवढे काही प्रसिद्ध तीर्थस्थान आहेत त्या स्थानाला जाण्याकरता सोयीचे रस्ते आणि मंदिराचं बांधकाम हे सुद्धा करणार आहेत. आणि त्याच्यात वैचारिक जी भर आहे ती परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय श्री बाभुळगावकर बाबा यांची आहे. या दोन आचार्यांची जे काम आहे ते पंथामध्ये अतिशय भूषणावह आहे. म्हणून मी या पंथातर्फे या दोघांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि आजच्या 29व्या महाचिंतनीचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि ही महाचिंतनी घेण्याकरता रिद्धपूरमधील जी निर्गुण ब्रह्म समिती महानुभाव संत महंतांनी स्थापन केलेली आहे त्यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्यांचंही अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. परमेश्वर त्यांच्या हातून असंच धर्मकार्य करत राहो ही प्रभूचरणी नम्र प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवितो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.